नमस्कार, मी दीपा बाणाई, news marathi चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. बघूया सविस्तर वृत्त. जळगावात बनावट नोटा चलनात आणण्याचा प्रयत्न करणाऱ्या दोघांना जळगाव स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने सापळा रचून अटक केली आहे. या प्रकरणी दोघांविरोधात जिल्हा पेठ पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे.
जळगावात बनावट नोटा चलनात आणण्याचा प्रयत्न करणाऱ्या दोघांना जळगाव स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने सापळा रचून अटक केली. ही कारवाई शहरातील शासकीय वैद्यकीय महाविद्यालयाजवळ केली असून त्यांच्याकडून 500 रुपयाच्या 8,000 रुपये किमतीच्या बनावट नोटा, एक दुचाकी आणि दोन मोबाईल असा एकूण 36,500 रुपयाचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. या प्रकरणी दोघांविरोधात जिल्हापेठ पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करून त्यांना अटक करण्यात आली आहे. स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाला गुप्त माहिती मिळाली होती की शासकीय वैद्यकीय महाविद्यालयाच्या मुख्य गेटजवळ दोन संशयित व्यक्ती 500 रुपयांच्या बनावट नोटा चलनात आणण्याचा प्रयत्न करत आहेत. या माहितीच्या आधारे पोलिसांनी तातडीने सापळा रचला. रात्री 10 वाजताच्या सुमारास पोलिसांनी सचिन दरबार सिंग राजपूत, राहणार रामेश्वर कॉलनी, आणि सचिन संजय गोसावी, राहणार वाघनगर, जळगाव या दोघांना ताब्यात घेतले. अरुण इंगळे यांचा रिपोर्ट, news marathi, Jalgaon.